अहो लय भारी, लय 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 भारी.
ओम साईराम. साधा सोपा सरळ गेम आहे. इंजिनियर वहिनी पुढे बघा. पहिला गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकणं बंधनकारक आहे, एक पुढे एक मागं टाकायचं नाही. बघूया तुमच्यापैकी कुठल्या पहिल्या दहा फायनलिस्ट मिळतात, कोण घेऊन जाते आजची पहिली गाडी आणि पहिली पैठणी साडी. ओके, खेळ पुन्हा समजावून सांगतो. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. रेडी? करू सुरुवात. चलो, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. रेडी? साईराम. करू सुरुवात माऊली. रेडी? तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण दिसते. कशाला धरलंय ते, कसं वाटतंय ते? महादेवाची पिंड म्हणा तीन वेळा, नका धरू. रेडी? तळ्यात. टक्कडाच्या वहिनी, तुमने बुलाया मै चली आई. दोन्ही पण एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही टाकायचे. मागे पुढे टाकलं तरी आउट. गुलाबी साडीवाल्या. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता जेवढ्या जेवढ्या पुढे, पॅड थोडं कमी कर बघा, जेवढ्या जेवढ्या पुढे आल्या त्या आउट होत्या. पण पहिलं डाव भूताचा म्हणून माप, समजलं? डबल बोलल्यानंतर तुम्हाला तिकडेच थांबायचं. मी तळ्यात बोललो, तुम्ही तळ्यात असाल तर मागे नाही जायचं. मळ्यात बोललो डबल आणि मळ्यात असाल तर पुढे नाही यायचं. रेडी? आता मी तुमच्या बरोबर सर का इकडे. हा, आता मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितले. रेडी? तळ्यात, बरोबर? रेडी वहिनी? तळ्यात, इथून खाली जायचं. या सर का इकडे. वा वा, यस यस. रेडी वहिनी? मळ्यात, तळ्यात. कधी लग्न झालंय?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. आणि त्यांचं
एकच वर्ष झालं.
कसं झालं? Love marriage?
नाही, अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज झालं. आणि त्यांचं त्यांचं पण अरेंज मॅरेज झालं. भांडणं होतात का हो?
होतात ना.
होतात नवीन नवीन असल्यावर पण. बरं, माघार कोण घेतं?
हम्म?
माघार, हम्म माघार, हम्म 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 हा हम्म भांडणं. माघार कोण घेतं?
मीच घेते ना.
का तुम्हाला काही गडबड आहे का? इकडे बघा. हा, कुठं झाले लग्न?
हम्म?
लग्न गावात.
गावाकड.
कुठनं कुठनं आला हो?
मेथड. मेथड.
मेंटल कुठनं?
ए, ह्यांचं सांगणारा माणूस पब्लिक मध्ये आहे का? तुम्ही खाली कोण सासू आहे का? खाली कोण आहे?
सासू.
कुठं आहे सासू? हात वर करा बरं. बाई सासू तर टांगड्यावर हे पाय. सासू बघितलं का? सासू पुढच्या खुर्चीवर पाय ठेवून बसली. सुनेची खुर्ची आहे ती. पुरुषोत्तम दादा खुर्चीसाठी लय काय, त्यांनी खुर्ची जाऊन म्हणून तिच्या खुर्चीवर पाय ठेवला आहे की दुसरं कोणी नेऊ नये. अवघड कार्यक्रम आहे. रेडी करू सुरुवात. हे काय?
पाय.
हे पाय, हे डोकं आहे, इथून सुरुवात आहे. हे काय?
तेज आहे ना, तेज.
वहिनी हे काय?
मळ्यात आपल्या तळ्यात.
काय?
तळ्यात.
हा, माग कुठं आणि समोर?
मळ्यात.
आता गळ्यात आलंय उरका. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे माग. मी एवढं सांगतोय तरी तुम्ही आउट होणार. रेडी? मळ्यात, लक्ष द्या. तळ्यात, बरोबर. दोन्ही एकदाच टाका ना, मागं पुढं काय लोकांचे आहेत का? आपलेच आहेत. रेडी? तळ्यात. आता नव्हते टाकायचे मग. हा, बाकीचे बघ नाही, तिघी जणीच आहेत सत्यनारायणाला. जावा कडकडने. अ वहिनी, माऊली, अ अ काय नाही, टाटा म्हणायचं हो. बसून घ्या. ते बिचारे लय टेन्शन. तुम्ही पण गेले होते ना हो?
नाही.
नाही या बिचारीने बाटलीत पेट्रोल आणले वाटतं, गाडी घेऊन जाईल. आउट होऊन सुद्धा नाही म्हणते माऊली. या येस. हा
काय नाही.
बरे आहेत ना? तुमचं कधी झालंय?
माझी दहा वर्ष झाली.
काय प्रगती?
एक मुलगा आणि एक मुलगी.
दादा मी त्यांना विचारलं दहा वर्षात काय प्रगती, त्या म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी. आता काय ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा म्हणू. अहो प्रगती म्हणजे घर गाडी असलं असतं, लेकरं काय त्याला काय अर्ज भरायचं का बँकेत? इकडे या. डेंजर आहे तो. सरळ सरळ बिचारी म्हणते प्रगती म्हणल्यावर एक मुलगा एक मुलगी. तुमची प्रगती
तीन.
म्हणून सरकार दीड दीड हजार वाटायला लागले हो. प्रगती चांगली आहे, आपल्या देशाची लोकसंख्याच वाढली आहे त्याच्यामुळं. ह्या दोघी पण आउट होणार आहे, त्या दोघींकडे लक्ष द्या. रेडी? मळ्यात, बरं असू द्या. रेडी? तळ्यात. जास्त टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्यात घ्या बसून.
अच्छा, अजून कोण गेलं? सह्याद्री राहू दे, मोबाईल नवीन घेतलाय तुला माहिती आहे मला, पण लक्ष दे. गेलेला पाठव. हा, तुम्ही गेले नाही?
नाही.
आता घालवतो या इकडे. त्याला काय मंत्र मानायचा का? रेडी? मळ्यात एवढेच आहेत, मारा की उडी. हा रेडी? हा, तळ्यात मळ्यात मळ्यात. आखाडाचा महिना चालू आहे हो. लिंबावानी डोळ कवड्या उभी हाय नदीच्या काठाला. वहिनी, लखवा. काय झालं वहिनी? हा झालं. हा ठीक आहे. पुढं काय झालं?
नाही.
गेले होते ना? त्या गेले का? नाही बघितलं? या तुम्हाला दाखवतो आता. या.
माझ्या माझ्या शेजारी नको.
मी काय भंगारवाला पुढच्या घरी जमा कर त्या बाबाने मी गेटवर यायची आधी नव्वद जमा केलेत, पहिले दहा झाले होते. हा
कन्फ्यूज करता माणसाला.
मी वहिनी हे तो उभा हे तर उभा राहून सुद्धा तुमचा कार्यक्रम करून दाखवतो. कसलं भांडकुदळ येतो या इकडं, तुम्हाला बी घालवतो त्यांच्या बरोबर. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले ना? मग जेसीबी बोलू उचलायला, बिचारी गेली नाही म्हणायला लागली हो. हा नाही ना, असं कसं गेम म्हणून पुढं कार्यक्रमाचं कसं होणार? पाच मिनिटं लागणार, सात मिनिटं अजून जाईल ना गेम. वहिनी जाऊ दे. हो आउट एकदाच. तुमचं कधी झालंय?
माझ्या सात वर्ष झाली.
बरं बरं आहे ना सगळं? ते कुठे राहतात
इथंच राहतो
आणि तुम्ही?
आम्ही परत.
अच्छा, दोघं मिळून राहतात तिकडे? बरं, आम्ही वेगळं वेगळं राहतो. ती घरी राहते, मी स्लॅबवर राहतो. रेडी? ह्यांना बघा आउट करतो. रेडी? तळ्यात बसून घ्या. ए चल भाऊ पटपट काढ बाहेर. आउट झाले लगेच काढ. हां येस. प्रत्यक्ष नाव आहे ना तुमचं?
हा.
आणि प्रत्यक्षाच्या ह्यांचं काय नाव आहे?
गणेश लुटे.
गणेश. आणि आडनाव काय? कुणाचं?
आमचं.
आडनाव लुटे आहे त्यांचं. रेडी? आता तुम्ही आउट होणार आहेत. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मळ्यात तळ्यात. वहिनी समजा तुम्हाला गाडी मिळेल तर पहिला फोन कुणाला करणार? गाडीकडे नका बघू, लगेच चष्मा तिकडे फिरवला. गाडी मिळेल तर पहिला फोन कुणाला करणार?
भावाला.
हा नाही, मिस्टरांना का नको?
आज जे काही
ते का लढाईला गेलेत का?
आज जे काही आहे ते भावामुळेच आहे.
आणि मिस्टर?
आहेत ना, पण भावानं लहानच मोठं केलंय.
म्हणजे आपण इकडं किती उड्या हाणाय तेवढ्या हाना, शेवटी माहेरचीच वड आहे. जाऊ जाऊ, तुमची काही चूक नाही, कशी का असेना. त्या भावाला फोन, तुमच्याकडे आहे का टू व्हीलर? आहे तरी पण पाहिजे.
नाही, खेळायसाठी आहे ना, मग एक fun म्हणून खेळलं पाहिजे, जिंकण्यासाठी नाही.
आणि कंगवा म्हणून लक्ष द्या, आउट होतील आता. रेडी ना वहिनी? तळ्यात बसून घ्या. गेल्या वहिनी. गाडी काय काय झालं?
एक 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 मागं.
एक गेला, दुसऱ्या बामणाला विचारून टाकायचं आहे का? वहिनी गेले, जावा जावा, गडबड आहे माझ्या मागे. या वहिनी, सर का इकडं माऊली. वहिनी किती वाजलेत घड्याळात? पुरुषोत्तम दादा त्यांच्या घड्याळात बारा वाजून एकोणतीस मिनिटं झालेत त्यांच्या अँड्रॉइड घड्याळ आहे पण. हा वहिनी जाऊ दे बाई, चार्जिंग करून आणता येत नव्हतं का तुम्हाला? भारीच आहे त्या. साडी कुठनं घेतली?
दुकानात.
आम्ही चोऱ्या करायला जातो, साडी घ्यायची म्हणल्यावर दुकानातच मिळते हो साडी. ओके, चकमक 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 करते. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मळ्यात तळ्यात एवढं टेन्शन जर घेतलं तर कसं व्हायचं? रेडी? तळ्यात. ह्या दोघीला काय धरून पंढरपूरला घेऊन चालले होते? ह्या दोघीचे हात धरले माऊली. हा या इकडं. हा ह्या पडतीला मळ्यात, हा तळ्यात, जोरात मळ्यात तळ्यात तळ्यात. चप्पल घालता नाही, पाठवतो की मागणं. जाऊ कुरिअरनं पाठवतो. कोण गेलं बाळा अजून? गेलेले पाठव ना. तुम्ही गेले? जाओ वहिनी.
नको.
इकडे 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 इकडे. टॅटू लय भारी काढला बाबा, हित्त काढला हित्त काढला. हा अहो तुमचं शिंदे आणावं आहे ना?
हा.
हे त्यांचं पण आहे. Yes, ready? तळ्यात पुढं, मळ्यात मागं, मळ्यात तळ्यात. कार्यक्रम बघता का होम मिनिस्टर?
हा.
कुठं?
व्हिडिओ मध्ये.
युट्यूबला ना?
हा.
वा वा वा. रेडी? तळ्यात बसून. कशी नशिबान थट्टा मांडली.
एकदा चान्स.
एकदा चान्स द्या, दहा रुपये जमा करा माग.
माझ्या शेजारी येऊ नका.
बर हा वहिनी सर काय तुम्ही माझ्या शेजारी येऊ नका.
नाही नाही नाही.
ओके हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा अगं बिचारे असं बघायला लागले जणू लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या खात्यावर जमा करून घेतोय मी. म्हणतच कंटिन्यू होते आता. हा तुम्ही राहता, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना?
नाही.
अरेंज मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज आहे.
त्यांच्या टॅटू बघूनच कळलं म्हणलं लव्ह मॅरेज आहे यांचं. असा अभ्यास ठेवा. तिकडे कुठं ओळख झाली वहिनी त्यांची तुमची? तिकडे वहिनी, मी पुन्हा लांब जाऊन उड्या मारतो बस. हा कुठं ओळख झाली तुमची?
नाही माहिती.
मग लग्न कसं करून घेतलं?
असंच केलं.
माझी बायको असंच पोहा कर म्हणलं तर करत नाही, म्हणते किती खाणार आधी सांगा. मी बिचारी म्हणते असंच लग्न केलं. या इकडं. हां खरं सांगा, तुम्हाला बक्षीस देऊन टाकायचं. कुठं ओळख झाली?
टाकीवर. टाकीवर.
आजपर्यंत टाकी पाणी सोडायच्या कामाला असते, आज कळलं ओळख करून घ्यायला पण कामाला येते. बरं हां, पहिलं प्रपोज कोणी केलं, त्यांनी का तुम्ही?
कुणीच नाही.
मग दोघं काय वरून उडी मारायला गेलते का? हां, कोणीतरी केलं असेल ना.
नाही.
हां, मग लग्न कसं झालं?
ते मला ताई बोलले होते पहिल्यांदा तर.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रपोज केलं. कसा सत्यनारायण आहे, स्त्री स्त्री स्त्रीना महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे माऊली, बिंदास बोला. हां बरं, हां नाही म्हटलं होते. मग पुन्हा
पुन्हा काय नाही.
प्रगती
कुछ नाही.
कधी झालंय?
दोन वर्ष झाले.
हे ताजं ताजंच आहे की आता झालंय म्हणून प्रगती. काय हे म्हणलं प्रगती जरा हे म्हणलं, माझं काय करायचं मला? रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. लय डोळे मोठे करू नका. रेडी? तळ्यात. एक दोन तीन, साईड पटपट पाठव. चल रेडी? मळ्यात, मळ्यात, प्रत्यक्ष. सारखं वहिनी हळू हळू हळू. तुम्ही मगापासून उड्या का मारत नाही वहिनी?
मारते की.
मारता या बरं. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या गेले माऊली, बसून घ्या, जाऊ द्या. सोन्याची मम्मी, तुम्ही कुठे होता इतक्या वेळ?
कोट होतेस.
सगळे कोपऱ्यात होते. मला फोन करायचा, मी तिकडे आलो असतो ना, इतक्या वेळ दिसलेच नाही. बरे आहेत का साहेब? कसे आहेत?
बरे
बरे आहेत ना? घरी कोण आहे?
आहे घरी.
आहेत ना? बरं आहे ना सगळं? रेडी का? तळ्यात, हा रेडी? मळ्यात, मळ्यात. गेले.
सर तळ्यात म्हणले तुम्ही. मळ्यात म्हणले. मळ्यात.
ब्रह्मा विष्णू आणि महेश. या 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 या, थोडं थोडं डिले कमी ठेवा. हा मी तळ्यात म्हणलो बरं.
म्हटले.
हा आता मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी काय करता तुम्ही?
हा,
काय करता?
उड्या मारते.
दोघं मिळून मारा, फायद्याचं आहे. तसं नाही माऊली, काहीतरी वजन कमी होईल, काहीतरी व्यायाम होईल ना. अवघड कार्यक्रम आहे. दोघं मिळून उड्या मारा जावा. बाकी तुम्ही काय करता? तुम्ही हाऊस वाईफ आहेत. रेडी? तळ्यात या बसून बघ. हा, ती बिचारी म्हणते उड्या मारते. सर का इकडं
भाऊजी तुम्ही माझ्या बरोबर म्हणता.
तुमच्या बरोबर नाही तर मग आता कुठं जाऊ?
तुम्ही बरोबर असले की आउटच होणार.
वहिनी फाट्यावर जावा, देऊ फाट्याला इकडं. डेंजर मीच केलं की मी. हा हा वहिनी एवढं अंतर ठेवून उड्या मारायच्या तर सांगतोय. रेडी? तळ्या बसून घ्या. ये क्या हुआ कैसे वहिनी ए त्या काय गेल्या का? फक्त आउट आले. हे पुई वाजवायला लागलं. खुर्ची वहिनी खुर्ची बी घेऊन चालले का? बिचारीनं खुर्ची जाऊ नये म्हणून इथं ह्या माणसापाशी आणून ठेवली होती त्यांची खुर्ची. काय आवड का रे का देवा. या वहिनी इकडं. बरोबर? रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या कबड्डी कबड्डी कबड्डी. काय झालं?
काय?
काय नाही? या चल ओ मागे या. तुम्हाला तर कळतच नाही कुठे बी जाता. हा रेडी? सगळं गाव बघा कुठे आहे, तुम्ही एकटेच पुढं होते. वहिनी हा रामकृष्ण हरी. हा बिचारे हो गेले हो, लय गोर गरीबाचे आहे माहित आहे का? रेडी? मळ्या कुठं? ह्या वहिनी, वहिनी तुम्ही आउट झाले?
नाही,
हे काही पोरगी म्हणते
मी नाही झाले आउट.
तुला कळत नाही होय? चष्म्या नंबर बदलून घे तुया. ठीक आहे,
मध्ये म्हणतायत त्या त्या दोघींच्या.
असं असं काय झालं वहिनी? तुम्ही दुष्काळात गावलं नाही वाटायला लागला हो. बिचारीचा चेहरा लय सुकला. या इकडं सावलीत उभा करतो इकडे. हे तळ्यात आहे, कुठं आहे?
मळ्यात.
मागं कुठं आहे?
मळ्यात.
हा या दोन्ही सांगून सुद्धा आउट करतो. तळ्यात मळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? मळ्यात. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा हा रेडी? तळ्यात. हॅलो हॅलो कट होतोय. हा रेडी? मळ्या मळ्या. बोला कुंडली कर दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आता गाव बघा कुठे. हा, काय झालं? नाही बरं, तुम्ही काय अंगणवाडी चालवता? बालवाडी? काही तर करत जावा ना, नाहीच कसं म्हणता? तळ्यात मळ्यात तळ्यात. हा, तुम्हाला जर समजा गाडी मिळली तर काय होईल?
खूप आनंद होईल.
हा, आणि दुसऱ्याला दुखवटा पडेल त्याचं काय? एकटीला आनंद होऊन काय करायचं? रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.